वणी ग्रामीण रुग्णालयात मुदत न संपलेली औषधे जाळल्याचा धक्कादायक प्रकार समोर. वणी ग्रामीण रुग्णालयात केवळ मुदतबाह्य नव्हे तर मुदत न संपलेली औषधेही जाळल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. पाच ऑगस्ट रोजी मोठ्या प्रमाणावर औषधे उघड्यावर जाळण्यात आली होती. चौकशीसाठी डॉक्टर योगेश चित्ते व डॉक्टर संदीप सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात समितीने घटनास्थळी भेट दिली. मात्र प्रसार माध्यमांनी केलेल्या पुन्हा पाहणीत अर्धवट झालेल्या औषधांमध्ये काही औषधांची मुदत संपलेली नसल्याचं आढळले. या प्रकारामुळे रुग्णालयात प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून आरोग्य विभागाच्या कार्यक्षमतेबाबत नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. चौकशी समितीने दोषींवर कारवाईचे आश्वासन दिले असले तरी ती केवळ वरवरची असल्याचा आरोप होत आहे. पाहुयात उघड्या डोळ्यांनी नेमकं काय घडलं.
त्याबाबत जिल्हा स्तरावरून चौकशी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. चौकशी समितीने आज त्या संबंधित जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचा जबाब घेतलेला आहे आणि त्या कोविड काळातले जे काही औषध होते आणि जे काही लाईन लिस्ट आहे ती इथले जे काही फार्मसी ऑफिसर आहेत त्यांच्याकडे त्यांच्याकडून आम्ही घेणार आहोत आणि संबंधित जे काही जबाबदार असतील त्यांच्यावरती चौकशी आणि जो काही अहवाल येईल त्याच्यावरून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
जाळले कोणी ते औषधं?
ते आता चौकशी नंतरच ते सांगता येईल तुम्हाला.
आणि ते औषधं नक्की कोविड काळातलीच होते असं कशावरून? आता तर गोळ्या दुसऱ्या म्हणजे ज्या मेडिसिन होते ना,
त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केली तर त्या ठिकाणी सगळं जळालेलं होतं. त्याच्यामुळे लोकांचे जे काही इथले जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचे जे काही जबाब आहेत त्याच्यावरून आम्ही ते निष्कर्ष काढणार आहोत. त्याबाबत वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडून आम्ही जबाब घेतलेला आहे.
मग त्यांनी काय सांगितलं मग त्याबद्दल?
आणि आता चौकशीचा अहवाल जेव्हा येईल त्या चौकशी अहवालावर त्याच्यावरून सांगता येईल तुम्हाला.
विलंब होणार.
ते योग्य ते जे काही संबंधित आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल.